पाण्याच्या टाकीशेजारील झाडे तोडली, गुन्हे दाखल होणार. मोडनिंबमधील करकंब ते modnimb रोडवरील सर्वात जुन्या जलकुंभा शेजारील झाडे
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, modnimb. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, modnimb. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
विनापरवाना तोडल्याची तक्रार करण्यात आली असून ही झाडे तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल होणार का, अशी चर्चा होऊ लागली आहे. याबाबत वृत्त असं की, जिल्हा पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी modnimb शहराला पाणीपुरवठा करणारा सर्वात जुना जलकुंभ आहे. हा जलकुंभ पाण्याच्या हालचालींना मागील 15 ते 20 दिवसापासून वेग आला आहे. याच जलकुंभाच्या शेजारील दोन लिंबाची, एक शिरसचे व एक बदामाचे झाड होते, ते तोडण्यात आले असून तेही वन विभागाची परवानगी न घेता तोडण्यात आले असल्याची माहिती आहे. याबाबत मनसेचे प्रशांत गिड्डे यांनी वन विभागाकडे तक्रार केली आहे. या तक्रारीवरून वन विभागाचे वनसेवक नितीन यादव व वनसेवक तानाजी दळवी यांनी modnimb येथे येऊन या तोडलेल्या झाडांची मोजमापे घेऊन तपशील घेतला आहे. याबाबत वनरक्षक गायकवाड यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की, या तोडण्यात आलेल्या वृक्षांबाबत मनसेचे प्रशांत गिड्डे यांची तोंडी तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली असून याबाबत वन विभागाचे कर्मचारी आम्ही त्या ठिकाणी पाठवले आहेत. वन कर्मचाऱ्यांचा अहवाल आला की याबाबत कार्यवाही करू, असं त्यांनी सांगितलं आहे. modnimb येथील हा जलकुंभ पाडण्यासाठी जलकुंभाशेजारील चार मोठी झाडे तोडण्यात आली आहेत. ते ग्रामपंचायतकडून तोडण्यात आले आहेत की या जलकुंभ पाडण्याचे काम हाती घेतलेल्या ठेकेदाराकडून पाडण्यात आले आहेत? मनसेच्या प्रशांत गिड्डे यांच्या तक्रारीवरून वन विभाग कायद्यानुसार वन विभाग कठोर कारवाई करणार की दंडात्मक कारवाई की गुन्हे दाखल करणार, हे येईल त्या 2 दिवसात स्पष्ट होईल. सध्या तरी या वृक्षतोडीवरून मोडनिंबमधील वातावरण गरम होण्याचे चिन्ह आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.